मित्रांनो, तर चला आपण या म्हैस बघूया. आज गणेश भाऊनी चार पाच म्हशी दिलेल्या आहे आणि ही त्यांची दावण आहे. संपूर्ण दावणीच व्हिडिओ बघा आधी, नंतर आपण त्या चार पाच म्हशी दिलेल्या आहे त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. तर या म्हशी बशी बघू शकतात, दुसऱ्या दुसऱ्या व्यताची म्हशी आणि एकदम कमी किमतीमध्ये 50,000पासून ते 80,000पर्यंत किमतीच्या म्हशी आज भाऊकडे उपलब्ध आहे. शिंगडी पगडी बघू शकतात, एकदम Top हरियाणा मुर्रा जातीचा माल राहतो मित्रांनो. आणि दर हप्ते तुम्हाला माहिती आहे, आपल्या एक चॅनलवरती व्हिडिओ असतो त्यांचा, दर हप्ते त्यांच्याकडे 50 ते 60 म्हशी हरियाणाच्या विक्रीसाठी उपलब्ध राहतात. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज किती म्हशी आहे?
12.
12 म्हशी आहे. बरं, आता पुढच्या म्हशी चला बरं. तर हे बघा, सगळ्या कावळ्या म्हशी मित्रांनो.
सगळ्या कावळ्या म्हशी आहे.
आणि हे बाई या म्हशी दिलेल्या आहे, गुलालाची म्हशी. हे बाई ह्या दोन आणि ह्या दोन, चार म्हशी दिलेल्या आहे आज. भाऊ नमस्कार. मग
नमस्कार नमस्कार.
आज चार म्हशी दिल्या का?
हा, चार म्हशी दिल्या, उस्मानाबाद दिल्या.
उस्मानाबादला दिल्या. त्या काय किमतीची म्हशी दिल्या बरं?
त्या दिल्या 75च्या भावाने.
75च्या भावाने. किती किती व्याजाची म्हशी होत्या?
सगळे दुसऱ्यांदा आहे.
तर मित्रांनो म्हशी बघा आधी, एकदम टॉपचा माल आहे मित्रांनो मुर्रामध्ये. दुसऱ्या दुसऱ्या व्याताची म्हशी होत्या. माल बघा, शिंगडी पगडी बघा, खाली बघा. माल बघितल्याशिवाय आपण या बाजारामध्ये घ्यायचंच नाही मित्रांनो. कुठलीही वस्तू असू द्या, पण माल बघितल्याशिवाय घेऊ नका. आणि माल एकदम गणेश भाऊ टॉपचा माल राहतो. बुवा ते किती महिन्याचा गाभ आहे त्यांचा?
हा, 4-5 महिन्याचा गाभ सगळ्या.
4-4 महिन्याचा.
सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या योजनेचे सगळ्या म्हशी.
काय किमती दिले बरं त्या?
ते 75च्या भावाने दिले ना.
75च्या भावाने दिल्या. काही कमी जास्त नव्हतं का?
कमी जास्त आहे ना, माल आहे ना वा.
आता कसा माल आहे बरं, काय किमतीचं येऊ?
या 5-5 महिन्याचा गाव आहे.
हा,
60-65, 60-65 रेंजच्या वाशी आहे.
60-65च्या, 50-60 हजाराच्या, 50च्या नाही का?
हा, नाही, 50-60च्या नाही आज. नाही.
मागच्या हप्ते होत्या.
हा, मागल्या आपल्या.
तर बघू शकतात मित्रांनो, या एकदम टॉपचा प्युअर ब्रँडेड माल आहे. हा फक्त गणेश भाऊच्या दावणीवरतीच भेटतोय. भाऊ यांचं काय बोलीत राहणार बरं?
सगळ्या प्रकारच्या बोली तुम्हाला.
अंगाची साडाची
अंगाच्या साठाच्या ताराने खाल्ला तरी एक चेंज भेटन, हा, बदलून भेटन.
म्हणजे बदलून भेटन बा म्हैस. तर शेतकरी मित्रांनो बघा, हा एकदम टॉपचा माल आणि सगळ्या प्रकारच्या बोलीमध्ये मित्रांनो. गणू आपला मोबाईल नंबर पत्ता सांगा.
मोबाईल आपला नंबर 8080837269, Ganesh khandagle, घोडेगाव.
घोडेगाव, शनी शिंगणापूर पाशी.
हा हा, 2 किलोमीटर.
तर शेतकरी मित्रांनो, ते घोडेगाव बाजारामध्ये जर टॉपचा माल खरेदी करायचा असतील अतिशय गॅरंटीमध्ये, तर नक्की गणभाऊकडे संपर्क करा.